नॉनव्हेजपेक्षाही भन्नाट चवीची व्हेज भाजी बनवण्यासाठी अख्खी मूगडाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायची, याचं पाणी निथळून घ्यायचं. तीन टमाटर आणि तीन कांद्याची पेस्ट केलेली आहे. मूगडाळ मिक्सरमध्ये घालायची, लसण आणि कोथिंबीर घालून याची जाडसर पेस्ट करायची आहे. यामध्ये तिखट, मीठ, हळद, एक चमचा तेल आणि कोथिंबीर घालून याचं मिश्रण तयार करायचं आहे. आता वाफवण्यासाठी चाळणीवर आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवून घालायचे. पंधरा ते वीस मिनिट मध्यम आचेवर वाफवून घ्यायचे. लसण, आलं, कोथिंबीर आणि जिरे याचं एक जाडसर वाटण तयार करायचं आहे. इथे गोळे वाफवून तयार झालेले आहे. कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं. केलेल्या कांद्याची पेस्ट लालसर होईपर्यंत परतायची. टमाटरसुद्धा परतायची. चवीनुसार मीठ घालायचं आहे. झाकण ठेवायचं. दहा मिनिटांसाठी आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये सुके मसाले घालूया. हळद, तिखट, किचन किंग मसाला आणि यासोबतच कढीपत्ता घालायचा आहे. केलेली लसण आल्याची पेस्ट घालायची आहे. थोडं पाणी घालायचं आहे. कढीने तेल सुटायला लागलं की परत यामध्ये पाणी घालून रस्सा वाढवून घ्यायचा. केलेल्या वड्या यामध्ये घालायच्या आहे. कोथिंबीर घालायची. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवायची. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करून कमेंट नक्की करा.